50ला जोडी गेली बघा मोडनिंब गाय बाजार. वासरं बघू शकता तुम्ही, एकदम तयार वासरं आहेत. हे अशी जर वासरं आपण घेतली तर यांना तयार करायला आपल्याला मेहनत जात नाही, वासरं पटपट मोठी होतात. आणि जर आपण खराब वासरं घेतली तर त्यांना ह्या पोझिशनला यायला 2-3 महिने जातात, तो आपला रिवर्स बॅक कालावधी जातो. तर 50ला जोडी गेलेली कशी वाटते? मोडनिंब बाजारातली पहिली भवानी, पहिला गुलाल, कालवडी खरेदी विक्री. महेश कोळे यांच्या दावणीतली वासरं आहे ती बघा. 50,000 फक्त. किती म्हणतात?
1.25 लाख सर.
1.25 लाख. दूध?
10-12 10-12 लिटर आहे.
2,10,000ची जोडी आहे बघा. मोडनिंब बाजारातून पहिली भवानी, पहिला गुलाल चाललेला आहे. कुठलं गाव म्हटलं? परभणीला चालेल. आलमफळा. एवढ्या लांब येऊन दोन गाय आज घेतलेल्या आहेत. पुढच्या बाजारी पण घेणार. सुरुवात आहे तुमची, सुरुवात आहे. आणि गाय खात्रीशीर, दोन्ही पण वेलेलं आहे. एक कालवड आहे, एकाला खोंड आहे आणि दोन्ही एक सारख्या गाय आहेत. 10-10 प्लसच्या गाय आहेत, 20 लिटर प्लस गाय चालणार आहेत. तर आपण आता गाय बघू. वडा. 1,05,000ला गेली बघा. 1.5 गाय बघा, 25 प्लसची गाय आहे. मोडनिंब गाय बाजार. कशी घेतली? 1.5 बघा, 1,05,000ला घेतली. 1 लाखाला गेली बघा. किती? 1 लाख. किती लिटर चालेल सांगा. एकदम घोड्यासारखं कालवड आहे. 1 लाख. मोडनिंब गाय बाजार, गाई खरेदी विक्री. पावसामुळं दर जरा वाढलेले आहेत, पण गाई पण तशा आहेत. कशी वाटते सांगा. बांड भुंड कालवड आहे, एक नंबर घोड्यासारखं. 1 लाख.